मोखाडा येथील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल येथे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य महेश फुले आणि पर्यवेक्षिका माधुरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान दिनाचा भव्य उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमासाठी शिक्षण विस्तार अधिकारी स्नेहल चव्हाण प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या, तर रयत सेवक राजेंद्र बगाव यांनी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते पोस्टर, रांगोळी व खाद्यपदार्थ प्रद प्रदर्शनाच्या उद्घाटनाने झाली. विद्यार्थ्यांनी तयार केलेला आकर्षक सेल्फी पॉईंट हा कार्यक्रमाचा विशेष आकर्षण बिंदू ठरला. प्रास्ताविक सरिता मोरे यांनी केले, तर एस बी बोंगे यांनी सामूहिक प्रास्ताविक वाचनातून संविधान दिनाचा हेतू आणि महत्त्व स्पष्ट केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी संविधान गीत, मनोगत आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण भारावून टाकले. प्रमुख वक्ते राजेंद्र बगाव यांनी विद्यार्थ्यांच्या सृजनशील उपक्रमांचे कौतुक करत संविधानाची वैशिष्ट्ये, महत्त्व आणि जीवनात मूल्यांचे पालन याबाबत प्रभावी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी संविधानातील मूल्ये आत्मसात करून उच्च शिक्षित व्हावे, असे त्यांनी आवाहन केले. अध्यक्षीय भाषणात स्नेहल चव्हाण यांनी स्वतःच्या जीवनातील अनुभवातून संविधानातील हक्क, कर्तव्ये आणि शिक्षणाचे महत्त्व प्रभावीपणे स्पष्ट केले आणि विद्यार्थ्यांना उद्याचे अधिकारी बनण्याची प्रेरणा दिली. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे श्रीमती सरित सरिता मोरे यांनी लिहिलेले व दिग्दर्शित पथनाट्य, ज्याचे इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट सादरी करून मान्यवरांची दाद मिळवली. शेवटी प्राचार्य महेश फुले यांनी प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. सर्व शिक्षक, विद्यार्थी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्यामुळे संविधान दिनाचा हा भव्य कार्यक्रम यशस्वी झाला.
अगदी ग्रामपंचायतच्या सदस्यापासून देशाचे पंतप्रधान जनतेमधून निवडले जातात आणि ह्या एकशे एक्केचाळीस कोटी जनतेला एक संघ ठेवण्यासाठी, सर्व जाती धर्माच्या लोकांना एक संघ ठेवण्यासाठी, स्त्रियांना समानतेचा अधिकार देण्यासाठी, गरिबांचा उद्धार करण्यासाठी हे संविधान अतिशय मोलाचं आणि मार्गदर्शक या ठिकाणी आहे. याशिवाय या संविधानात काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, इकडे उजव्या बाजूला आवाज येतोय, उजव्या बाजूला, स्टेजच्या उजव्या बाजूला थोडं शांत बसा मुलांनो.
या संविधानामध्ये काय आहे तर राज्य व्यवस्था, नागरी अधिकार, निवडणूक व्यवस्था, न्यायपालिका, आणीबाणी, आर्थिक धोरण, प्रशासन या गोष्टींचा विचार आहे. आता बघा, आपला देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र आहे. यामध्ये आपल्या देशामध्ये आपल्याला जी काही समानतेचा अधिकार आहे, स्वातंत्र्याचा अधिकार आहे, शोषणाविरुद्धचा अधिकार आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, सांस्कृतिक आणि शिक्षण घेण्याचा अधिकार आणि सहावा आहे घटनात्मक उपायांचा अधिकार. बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधानाच्या कलम बत्तीस नुसार भारताच्या प्रत्येक नागरिकाला एक या भारतीय संविधानाचं कलम बत्तीस जे आहे हे भारतीय संविधानाचं काय आहे, एक हृदय आणि आत्मा आहे. या कलमामध्ये काय आहे तर या भारतीय संविधानाच्या कलम बत्तीस मध्ये एक कलम महत्वाचा आहे जे बत्तीसावा आहे. यामध्ये असं म्हटलेलं आहे की या देशाच्या प्रत्येक नागरिकाला त्याच्या संरक्षणाचा अधिकार आहे. या संरक्षणाच्या अधिकाराची जर पायमल्ली होत असेल तर तो थेट देशाचे जे सर्वोच्च न्यायालय आहे या सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो. हे भारतीय संविधानाच्या घटनेच्या कलम बत्तीसाव्यामध्ये आपल्याला समाविष्ट केलेलं पाहायला मिळत आहे. म्हणजे या देशातल्या प्रत्येक नागरिकांना न्याय मिळवून देण्याचं कार्य या भारतीय संविधानाने केलेलं आहे. आता भारतीय संविधानानं जे आपल्याला सह अधिकार दिलेले आहेत त्याबरोबरच आपल्याला काही कर्तव्य सुद्धा आहे. आता बघा, मॅडमनी तुम्हाला सांगितलं आणि आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी सांगत असतो की सर्वजण संविधानाचा आदर करणे, राष्ट्रध्वज राष्ट्रगीताचा मान राखणे, पर्यावरणाचं रक्षण करणे, बंधुत्व वाढवणे, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासणे हे आपलं जे आहे हे कर्तव्य आपण सर्वांनी पार पाडलं पाहिजे. शालेय जीवनामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्या जातीत जन्माला आलो, कोणत्या धर्मात जन्माला आलो, आपल्याला जन्म येणं आपल्या हातात नाही, परंतु आपण जन्माला आल्यानंतर परिस्थिती बदलणं मात्र आपल्या हातामध्ये आहे. आपण वारंवार या देशातले थोर समाज समाज सुधारक यांच्याबद्दल वाचतो, ऐकतो. महात्मा ज्योतिबा फुले आहे, सावित्रीबाई फुले आहे, महर्षी धोंडो केशव कर्वे आहे, राजाराम मोहन राय आहे. या सर्व वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक होती, पण समाजाच्या विकासासाठी त्यांनी केलेलं कार्य आज समाजाला प्रेरणादायक होतं. आज शेकडो वर्ष झाली ही लोक आपल्या हयात नाही, पण त्यांचं कार्य आज आपण घेऊन चाललेलो आहोत. या देशाच्या संविधानाचं वैशिष्ट्य बघा, न्याय, समानता, आरोग्य, शिक्षण, कामगारांचे संरक्षण आणि गरिबांचं मार्गदर्शन या भारतीय संविधानामध्ये आहे. भारतीय संविधानाचे तीन घटक आहे, ते म्हणजे राज्य सूची, संघ सूची आणि समवर्ती सूची. यामध्ये याची विभागणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. दुसरं संविधानाचं वैशिष्ट्य आहे की संसदीय लोकशाही पद्धत. आपल्या देशामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी. राष्ट्रपती कोण आहे? द्रौपदी मुर्मू, बरोबर ना? मग राष्ट्रपतीची निवड सर्वसामान्य जनतेतून होते का? देशाच्या राष्ट्रपतीची निवड सर्वसामान्य जनतेतून होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, या देशाचे जे पंतप्रधान पदावर विराजमान होतात, ज्या पक्षातला जो प्रमुख नेता असतो, ज्याला बहुमत प्राप्त झालेलं असतं, ते व्यक्ती देशाचे पंतप्रधान बनतात. पंतप्रधान या देशाच्या संविधानाचे एक प्रमुख असं पद आहे, जे वास्तविक पूर्णपणे कार्यकारी प्रमुख आहे आणि संपूर्ण मंत्रिमंडळाला जबाबदार आहे. लोकांचा सहभाग यामध्ये निश्चित आहे. याशिवाय आपल्या देशामध्ये न्यायव्यवस्था आहे. न्यायव्यवस्थेची तीन रचना आहे. एक म्हणजे तालुका स्तरावर असलेलं न्यायालय, दुसरं उच्च न्यायालय आणि तिसरं आहे सर्वोच्च न्यायालय. भारतीय न्यायव्यवस्था पूर्णपणे वेगळी आहे. याशिवाय आपला देश जो आहे, आपल्या देशामध्ये राहणारा नागरिक जो आहे त्याचं पालकत्व एकच स्तरच आहे. अमेरिका आणि कॅनडामध्ये जर आपण गेलो, अमेरिकामध्ये आणि कॅनडामध्ये दुहेरी नागरिकत्व आहे. दुहेरी नागरिकत्व म्हणजे जसे आपल्या भारतामध्ये घटक राज्य आहेत, किती घटक राज्य आहेत बरं भारतामध्ये? भारतामध्ये किती घटक राज्य आहेत कोण सांगेल? ओके ओके अठ्ठावीस घटक राज्य आहेत आणि सात केंद्रशासित प्रदेश आहे. मला सांगायचं उदाहरण असं आहे की या अठ्ठावीस घटक राज्य आणि सात केंद्रशासित प्रदेशामध्ये राहणारा व्यक्ती हा संपूर्ण भारताचा काय आहे? नागरिक आहे. अमेरिकामध्ये आणि कॅनडामध्ये असं नाहीये. तर अमेरिका आणि कॅनडामध्ये जी घटक राज्य आहे, या घटक राज्यामध्ये राहणारा नागरिक त्याच्या मनाने ठरवतो त्याला त्याच्या देशाचा नागरिक व्हायचं का घटक राज्याचं नागरिक व्हायचं. पण आपल्या संविधानामध्ये तसं नाही. आपण या देशामध्ये जन्माला आलो तर आपण या देशाचा नागरिक म्हणून आपल्याला तो हक्क प्राप्त झालेला आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे मतदानाचा हक्क कितव्या वर्षी प्राप्त झाला आपल्याला? अठरा वर्ष, हो की नाही? अठरा वर्ष पूर्ण झालेल्या मुला मुलींना या देशाचं मतदान करण्याचा हक्क आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि यामुळे समानता निर्माण झालेली आहे. या संविधानाचं पुढचं एक वैशिष्ट्य आहे की यामुळे शासनाला कुठल्याही प्रकारची मनमानी करता येत नाही. शासनावर अंकुश ठेवण्याचं काम न्यायालय करत असतं. आणि या आपत्कालीन तरतुदीमध्ये राष्ट्रीय आणीबाणी, राज्य आणीबाणी, आर्थिक आणीबाणी जी संपूर्ण देशाच्या विकासाला, संरक्षणासाठी अतिशय आवश्यक आहे. आता भारतीय संविधानाचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय संविधान अतिशय कठोर पण नाही आणि लवचिक पण नाही, दोन्ही मिश्र आहे. भारतीय संविधानामध्ये दुरुस्ती करण्यासाठी काही दुरुस्त्या संविधान संसदेमध्ये साध्या बहुमताने करता येतात, तर काही दुरुस्त्या दोन तृतीयांश बहुमताशिवाय करता येत नाही. हे एक भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य आहे. भारतीय संविधानानं आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व ही चार मूलभूत मूल्य दिलेली आहेत आणि त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. समाजामध्ये परिवर्तन करण्याचे काम या संविधानाने केलेलं आहे आणि संविधान खऱ्या अर्थानं आपल्या लोकशाहीचे कवच आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधान हे समाजाच्या परिवर्तनाचे प्रेरणास्थान आहे. लोकशाही टिकवण्यासाठी संविधानाच्या मूल्याचं पालन करणं ही आपल्या प्रत्येक नागरिकांची जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माण करत असताना एक वाक्य म्हणलेलं आहे त्यांनी. त्यांनी सांगितलं, संविधान किती चांगलं आहे हे त्याचं कार्य तत्परता त्याची अंमलबजावणी करणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून आहे. ते लोक चांगलं असणं गरजेचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण या देशाचे भावी नागरिक आहात, या देशाचा पाया आहात, आधारस्तंभ आहात. या संविधानाची अंमलबजावणी करणं, आपल्या राष्ट्राचं हित साधणं, आपल्या देशाची एकात्मता टिकवणं, अखंडता टिकवणं, स्वतःचा विकास करणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ते मजबूत करण्याचं काम आपण सर्वजण कराल अशी मला आशा आहे. ऊन फार झालेलं आहे, वेळ पण फार झालेला आहे. मी आता आपलं भाषण या ठिकाणी थांबवतो. आदरणीय माझे मित्र प्राचार्य घुले सर, आदरणीय गट विकास अधिकारी मॅडम आणि माझ्या बहीण पाटील मॅडम आणि माझे सर्व सेवक बंधू भगिनी, आपण हा कार्यक्रम अतिशय छान केला. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. स्काउट क्लॅप गो. खऱ्या अर्थानं तुमचं योगदान यासाठी महत्वाचं आहे. उन्हामध्ये तुम्ही बराच वेळ थांबलात, मला ऐकून घेतलं, मॅडमला ऐकून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.